झालं.
आज आमच्या भिक्खू संघातील, यवतमाळ भिक्खू संघातील भदंत भंते मेदनकर यांनी स्वेच्छेने, समजदारीने, लोकांमध्ये एक भ्रम निर्माण झाला होता की भंतेजींचं काही चुकत आहे, हे बरोबर, काही गोष्टी बरोबर नाही आणि ह्या गोष्टी जास्त उहापोह करण्यासारख्या नाही. आणि ते 10 वर्ष अत्यंत चांगले वागले आणि स्वतःच्या मनाने, स्वतःच्या मर्जीने कार्यकर्तागण आणि भिक्खू संघ, यवतमाळ जिल्हा भिक्खू संघाचे अध्यक्ष राहुल भंतेजी, त्यानंतर कोषाध्यक्ष भदंत सुबोध स्थवीर आणि महाबोधी सोसायटीचे अध्यक्ष भदंत नागभोजी पुणे आणि मी महाराष्ट्र भिक्खू संघाचा प्रदेश उपाध्यक्ष या नात्याने आम्ही कुठल्याही प्रकारे न बोलता त्यांची भेट घेऊन लोकांमध्ये, जनमानसामध्ये जो भ्रम निर्माण झाला किंवा लोक वाईट म्हणत होते, हे थांबण्यासाठी त्यांनी स्वतःहून निर्णय घेतला की मी चिवरामध्ये राहणार नाही, माझे काय व्यक्तिगत काम आहे मी ते करणार. तर आज बोरकर साहेब, बापूरावजी रंगारी, तायडे साहेब, धम्मा तलवारे, आणखी मावरे सर, शरद मावरे सर, रामटेके, बनसोड आदी कार्यकर्त्यांच्या समवेत त्यांनी आपल्या स्वतःच्या हाताने तो निर्णय घेतला आणि आज उपासक जीवनामध्ये आहे आणि 10 वर्षे ते अत्यंत लोकांचे लोकप्रिय भंते होते. सर्वांचं मंगल हो.